अतिशय भक्तिमय वातावरण चाळीसगावमध्ये झालेलं आहे. जवळपास साडेतीन हजार भक्त, एक ते बत्तीसशे तेहतीसशे वारकरी, त्यात विशेष करून आमच्या सगळे ज्येष्ठ नागरिक आहेत, सगळे आमच्या आज्या आहेत, मावश्या आहेत, काकू आहेत, पन्नास साठ वर्षाच्या वरचे सर्वांना वारी आणि विशेष करून पांडुरंगाचं दर्शन घडवण्याचं काम मंगेश दादा वर्षानुवर्षे या ठिकाणी करतायत. आणि आज मी मुद्दामून हा कार्यक्रम बघायला या ठिकाणी आलो, पण खरोखर मी बघून अं, मला आनंद झाला, अतिशय अभिमानही वाटला की इतका सुंदर असा कार्यक्रम, जे लोक त्या ठिकाणी पंढरीला जाऊ शकत नाही, पोहोचू शकत नाही, अशा सर्व विशेष करून मध्यमवर्गीय गरीब लोकांसाठी ही यात्रा म्हणजे एक पर्वणी आहे. पांडुरंगाच्या दर्शनासाठी त्यांना स्वतः सगळा खर्च करून मंगेश दादा त्या ठिकाणी पंढरपूरला नेत आहेत, दर्शन करून त्यांना परत येत आहेत, त्याच्यासोबत ते जात आहेत, नवरा बायको दोघं जण. मला वाटण्यापेक्षा यापेक्षा दुसरा आनंदाचा क्षण असू शकत नाही. आणि म्हणून मी मनापासून मंगेश दादा, त्याची सर्व टीम, त्यांची पत्नी आहे ती सुद्धा स्वतः तेवढ्या धीराने त्या सगळ्या गोष्टीत भाग घेते, मनापासून त्यांचं अभिनंदन करतो आणि सर्व जे वारकरी आता चाललेले आहेत त्यांना शुभेच्छा देतो.
खरं तर पांडुरंगाच्या वारकऱ्यांसाठी पंढरपूरची वारी ही बाराही महिने तेराही काळ असते. पंढरपूरच्या आषाढीच्या वेळेस प्रचंड गर्दी असते, त्याच्यामुळे आम्ही सात आठ दिवसानंतर का असेना या वारीला मी दरवर्षी सालाबादाप्रमाणे सर्व वारकऱ्यांसोबत जात असतो. ही परंपरा गेल्या पाच वर्षापासून अविरत अखंडपणे चालू ठेवली, याचा मनापासून आनंद आहे. ही वारी चाळीसगाव तालुक्यातल्या जनसामान्यांची, जनमानसांची, वारकऱ्यांची वारी झाली आहे, याचा मला मनापासून आनंद आहे. या वारीमध्ये अगदी सर्व जात, गट, धर्म, पक्ष या पलीकडे एकत्र येऊन विठ्ठलाच्या नामात नामस्मरण करत तल्लीन होऊन मग्न होऊन या वारीला चाललेत. या वारीसाठी आलेल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आणि शुभेच्छा.
दादा, एकंदरीत काय मागाल विठ्ठलाकडे? एकंदरीत पाऊस नाहीये, महाराष्ट्रासाठी काय मागाल आणि चाळीसगावसाठी काय?
या विठ्ठलाला आमचं एकच साकडं असेल की महाराष्ट्राच्या या राज्याच्या मुख्यमंत्र्याला राज्यासाठी अधिक बळ येऊ दे, अधिक चांगल्या पद्धतीने ते पुढे चाललेत, असंच पुढेही मार्गक्रमण करू दे. माझ्या महाराष्ट्रातल्या बारा लाख ऐंशी हजार बारा कोटी ऐंशी लाख जनतेला सुख समृद्ध ऐश्वर लाभू दे, एवढंच मी ईश्वरचरणी प्रार्थना करणार आहे. माझ्या मतदारसंघातील तमाम मायबाप जनतेने जे मला आशीर्वाद दिलेत त्यांचे आशीर्वाद असेच माझ्यावर निस्सीम कायम राहू दे. त्यांची माझ्यावरची आशीर्वादाचं छत्र एक वारकरी परिवारातला मुलगा म्हणून मीही त्यांचा सेवेकरी म्हणून कायम सेवा करण्याचं बळ मला येऊ दे, एवढी विठ्ठल मागणार आहे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.